पाठवते तोच पाठवते मला आता.
व्हिडिओ काढणं चालू.
मागच्या वेळेस साप पकडला होता तर पिल्लेच होते, याही वेळेस साप पकडायला आलो तर पिल्ले. दोन्ही वेळेस आपण विषारी साप रेस्क्यू केला काकांच्या इथे. नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण शिक्षक कॉलनीमध्ये आलो आहे पाऊनमारे काका यांच्या इथे. इथे एक साप निघाला दगडामागे. कोणता हा?
पाट्याच्या पुढं ते नागच आहे ना.
नाग आहे का?
बड्डे तसा त्याला काहीच नको कोण माहिती का ते नागेच जाईल.
तर मित्रांनो बघू शकता एक भारतीय नाग आहे, विषारी साप.
त्याचा अभ्यास करते ना
करूयात रेस्क्यू.
ते आहे कोण नाही कोण, कोणाचा कोण आहे का भजनाचा कोण आहे.
ते हे बी घालून घेवा आणि
दगडा रे, दगडाखाली जाणार.
कोणता नाही गेला.
हा, ते बसायचं ते पाट्या फणा काढते ते
ते फणा काढतो बरं.
हो, बरणी असेल ना आपल्याकडे?
वर पाहिजे. हा हा, भरणे असेल, भरणे भेटून
बरणी बरणी
भेटत.
फळी कशी दीपक काढू दीपक.
अरे
कमाल आहे मला पोरायची.
टेक्निक टेक्निक
आला, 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 कसं म्हणलं ते
टेक्निक सगळं चाललं त्यांना.
इकडं.
का रे बंटी, मागच्या वेळेस निघला होता तेवढाच आहे रे बी.
हो हो,
हा?
म्हणजे हात निघाला होता या जातीचा.
असाच होता, नागच होता.
तो फक्त काळा होता, ह्यो गव्हाळ आहे.
हो, बघू शकता मित्रांनो, हा एक बेबी cobra, भारतीय नाग, विषारी साप. न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते, जे
विषय का तो
व्हिडिओ
चावल्यानंतर आपल्या नर्व सिस्टम बंद करायचं काम या सापाचं विष करत असते.
पाठवते, तोच पाठवते मला आता.
व्हिडिओ काढणं चालू. म्हणजे प्युअर नाग आहे का नाही हो?
हो हो, नाग. ज्या सापानं असा फणा काढला तो नाग.
विषारी पूर्ण. हो
आता उन्हाळा सुरू झालाय, त्यामुळे सापाशी थंड जागेत येतात, त्यामुळे अडीअडचण ठेवायची नाही.
हो हो.
सध्या आडी बाहेरूनच आला तो.
नाही का बरं?
काका मागा होता बरं का.
झाकण द्या ना.
अरे
हातात हातात झोपायला.
चला झाला.
झाला मित्रांनो सुरक्षित रेस्क्यू. लवकरच या सापाला सोडून देऊयात. काळजी घ्या, सुरक्षित राहा. अडी अडचण ठेवू नका, अडचणीमध्ये हात टाकताना एकदम टाकू नका. सध्या उन्हाळा सुरू आहे तर साप असे थंड जागेमध्ये येतात, त्याला सुरक्षित राहा. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, जो सकाळी आपण शिक्षक कॉलनीमध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra भारतीय नाग रेस्क्यू केला होता, त्याला इथे त्याच्या पर्यावरणात रिलीज करण्यासाठी आलो आहे. पाऊनमारे काका यांच्या इथे हा साप आपण रेस्क्यू केला होता. तर विषारी नागाचं पिल्लू आहे, सोडूयात. भारतीय नाग विषारी साप, न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते. असं जर साप चावला शक्यतो सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, प्रायव्हेटमध्ये असेल तर खर्च जास्त येऊ शकतो. चिडल्यानंतर फणा काढतो, बघू शकता, आणि वान करतो की माझ्यापासून लांब राहा. विषारी साप न्यूरोटॉक्सिक नावाचं जे विष आहे, जे आपल्याला चावल्यानंतर आपल्या नर्व सिस्टीम बंद करायचं काम या सापाचं विष करत असते, हृदय बंद करायचं काम. भारतीय नाग बघू शकता, गवाळी टाईप.
चालेल.
दुःख सोडून देवात मित्रांनो सोडून, जास्त परेशान न करता.
चालेल.
त्या जाताना पूर्ण दिला मित्रांनो सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, subscribe नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद.